हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, बल्लारपूर कागदगिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Kolhapur, B Amravati, C Chandrapur, D Jalna. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चंद्रपूर. चंद्रपूर येथे बल्लारपूर कागद कारखान्याच्या आहेत. प्रश्न दुसरा आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? Option A doctor Babasaheb Ambedkar, B Swami Vivekananda, C Mahatma Gandhi, D Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A doctor Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar यांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. प्रश्न तिसरा आहे, कोणता पक्षी सर्वात बुद्धिमान पक्षी आहे? ऑप्शन ए हरियाल, बी मोर, सी चिमणी, डी पोपट. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पोपट. ग्रे पोपट हे सर्वात बुद्धिमान पोपट आहेत. यालाच आफ्रि ग्रे आफ्रिकन पोपट असं देखील म्हटलं जातं. प्रश्न चौथा आहे, हिरवी मिरची खाल्ल्यावर कोणता आजार बरा होतो? Option A malaria, B cancer, C thyroid, D मधुमेह. फ्रेंड्स, उत्तर माहिती असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मधुमेह. हिरवी मिरची खाल्ल्यावरती मधुमेह या आजारावर नियंत्रण ठेवता येते. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणते शहर भारताचा हरितपट्टा म्हणून ओळखले जाते? Option A Jaipur, B Nashik, C Chhattisgarh, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नाशिक. नाशिक या शहराला भारताचा हरितपट्टा म्हणून ओळखले जाते. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र कोणते आहे? ऑप्शन ए पी प्रीती संगम, बी माझा विरंगुळा, सी कृष्णाकाठ, डी सह्याद्री माथा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सी कृष्णाकाठ. हे यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र आहे. प्रश्न सातवा आहे, राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? Option A Sardar Vallabhbhai Patel, B Swami Vivekananda, C Mahatma Gandhi, D Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महात्मा गांधी. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. प्रश्न आठवा आहे, मुरुड जंजिरा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? Option A Raigad, B Palghar, C Sindhudurg, D Ratnagiri. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रायगड. प्रश्न नववा आहे, शाहू महाराजांचा जन्म केव्हा झाला? ऑप्शन ए बावीस फेब्रुवारी अठराशे वीस, बी सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर, सी वीस जुलै एकोणीसशे, डी एकतीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर. प्रश्न दहावा आहे, भारतात कोणती नदी उघडी गटार नदी म्हणून ओळखली जाते? Option A Krishna, B Koyna, D Savitri, D Yamuna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यमुना. यमुना या नदीला उघडी गटार नदी म्हणून ओळखलं जातं. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व किती प्रश्नांची उत्तर बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.